बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी निर्देशक सुब्रत कुमार यांची अलिबागला भेट, शाखा अधिकाऱ्यांशी साधला संवाद. बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी निर्देशक सुब्रत कुमार यांनी नुकतीच अलिबागला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी अलिबाग शाखेला भेट देऊन ग्राहक, कर्मचारी, रायगड विभागीय कार्यालय आणि जिल्ह्यातील बँकांच्या सर्व शाखा अधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत मुंबई समूहाचे महाप्रबंधक सुब्रत कुमार रॉय हेही उपस्थित होते. या दरम्यान मार्गदर्शन करताना त्यांनी सर्व शाखाधिकाऱ्यांना विविध मुद्द्यांवर मार्गदर्शन केले. यावेळी रायगड विभागाचे विभाग प्रमुख मुकेश कुमार, उपविभाग प्रमुख बिरेन चटर्जी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.